डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. केडगाव उपनगरात आढळला बिबट्या, नागरिकांमध्ये भीतीचेवातावरण. वनविभाग घटनास्थळी दाखल, ड्रोन कॅमेऱ्यांच्याद्वारे पाहणी, एक बिबट्या आणि दोन बछडे. केडगाव उपनगरात शाहूनगर, गुंडवस्ती, खाटीकमळा, काकडेमळा, हजारेवस्ती येथे एक बिबट्या आणि दोन बछडे आढळून आले आहेत. दरम्यान तात्काळ परिसरातील नागरिकांनी सदर घटना वनविभाग अधिकाऱ्यास सांगितली. वनविभाग अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून ड्रोन कॅमेऱ्यांच्याद्वारे पाहणी चालू आहे.
केडगाव गुंडमळा इथे हजारेमाळ्यात आमचे गुंड मामांना सकाळी 9-8:30च्या दरम्यान इथं ऊसतोडीच्या वेळेस बिबट्या दिसला. ते बिबट्या आल्यामुळे इथं खूप भीतीचं वातावरण केडगाव शाहूनगर भागात वाढलेलं आहे. सदर आमचे अमोल भाऊ, संग्राम भाऊ यांनी आपल्या वन अधिकाऱ्यांना माहिती कळवताच ते तातडीने या ठिकाणी त्यांची जे काही पूर्ण ड्रोन यंत्रणा आहे वगैरे सगळे घेऊन या ठिकाणी हजर झालेले आहेत. आता इथं ड्रोननी पाहणी चालू आहे. जसं काही बिबट्या त्यांना जर या ठिकाणात आढळला आसपासच्या परिसरात, कारण की एक लहान पिल्लू बिबट्याचं काल K9 हॉटेलच्या परिसरात काल काही लोकांनी पाहिलं. इथं हा जो मोठा बिबट्या जो दिसलाय ही एक गाईला फाडण्यात आलेलं आहे, एका छोट्या वासराला आणि एका आपल्या बकरीला त्या ठिकाणी फाडण्यात आलेलं आहे. केडगाव बायपास शाहूनगर हा परिसर आहे हजारेमळा. तरी सगळ्या केडगावकरांना पण विनंती आहे की आपल्या लहान चिमुकल्या मुलांना, वयोवृद्ध जे काय असतील त्यांनी थोडंसं आजच्या दिवस घरात राहून त्याला या बिबट्यापासून सावध कसं राहता येईल याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी, आम्ही सगळ्यांच्या वतीने अशी विनंती आहे. आणि या वन विभाग प्रशासनाचे आम्ही खूप खूप आभार मानतो की तातडीने त्यांनी या ठिकाणी सेवा दिलेली आहे. लवकरात लवकर बिबट्या कसा पकडता येईल त्याची यंत्रणा सुद्धा या ठिकाणी चालू आहे आणि सर्व ग्रामस्थ पण या ठिकाणी सहकार्य करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. धन्यवाद.
आज सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान हजारेमाळीतून आमच्या एका मित्राचा फोन आला, सदर ठिकाणी बिबट्या आला म्हणून. तर त्या त्या अनुषंगाने फॉरेस्ट अधिकाऱ्यांना फोन करून सदर इथं आम्ही माहिती दिली. तरी फॉरेस्टचे अधिकारी सगळे त्यांची यंत्रणा घेऊन ड्रोन व घेऊन आलेत. तरी पण त्यांना एक विनंती आहे की ड्रोनच्या माध्यमातून काही काम व्हायचं नाही. पिंजरा व पुढची जी काही अत्यावश्यक सामुग्री, कारण इथं केडगावमध्ये याच्या अगोदर पण एकदा बिबट्या निघाला होता, त्याच्यामुळं केडगावमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं आहे. अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की जे जी उपाययोजना आहेत आवश्यक त्या कराव्यात व त्या बिबट्याला जेरबंद करावे. कारण बिबट्याने काल एक गाईचं वासरू पण खाल्लं आहे, एक शेळीला पण म्हणजे त्या गुंड वस्तीवर आणि सदर बिबट्या हजारे वस्तीवर आता आहे. परंतु केडगाव शहरीकरण होत चाललं आहे आणि त्याच्यातून जर लहान मुलांमध्ये पालकांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं आहे, तरी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करावं.
आज हजारेमाळा या ठिकाणी सकाळी हजारेंना ऊस तोडत असताना त्यांना बिबट्या दिसला. त्यांनी दिसल्या दिसल्या संपर्क साधला असता आम्ही घटनास्थळी धाव घेतली व वन अधिकाऱ्यांना तसेच कॉल केला. आमचे नगरसेवक अमोल येवले तसेच ओंकार सातपुते हेही या ठिकाणी येऊन तात्काळ दाखल झाले व वन विभाग अधिकारी पण इथं लगेच दाखल झाल्यामुळे त्यांनी ड्रोन सोडले असून ते पाहणी करत आहेत. व माझी प्रशासनाला एवढीच विनंती वन विभागाला, इथं पिंजरा लावून बिबट्या लवकरात लवकर जेरबंद करावा.